पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी पक्षांचा वर्धापन दिन हा साजरा होत आहे. या निमित्तानं Nashik मधून अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे पुण्याच्या दिशेनं रवाना होत आहेत. दोन वर्धापन दिन साजरे होत असल्यामुळे Nashik चे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादी पक्षातील वर्धापन दिन हा एकच व्हावा अशी भावना सुद्धा त्यांनी व्यक्त केली आहे. Nashik च्या निफाडमध्ये मे महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे दोन हजार शेतकऱ्यांना पिकांचं त्यांचं नुकसान झालेलं आहे. एक हजार हेक्टरवरील क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाल्याचा अहवाल तयार करण्यात आलाय. या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना तीन कोटी रुपये मदत द्यावी लागणार असल्याची माहिती कृषी विभागानं दिली आहे. येवल्यामधील अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांनी पेरणी केलेल्या क्षेत्रावर रानडुकरांनी धुमाकूळ घातला. रानडुकरांमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे या रानडुकरांचा बंदोबस्त करावा आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. Nashik मध्ये गुन्हे शाखेनं सापळा रचत सुगंधी गुटखा जप्त केलाय. एका कंटेनरमधून जप्त केलेल्या या गुटख्याची किंमत चोपन्न लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये इतकी आहे. यासह एकाला पोलिसांनी जप्त अटक केलेली आहे. धुळ्यातून सांगलीमध्ये अवैधपणे गुटख्याची वाहतूक केली जात होती.